साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही हा वांग्याचा प्लॉट ह्याच्या अगोदर प्लॉट कसा होता आणि आत्ता कसा आहे साहेब?
ह्याच्या अगोदर थोडा प्रॉस प्लॉट ट्रेसमध्ये वाटत होता.
ट्रेस, हां बरं.
आता भरपूर हिरवा गार झाला आहे.
आणि फुलाची कळी?
फुलाची कळी अशी एवढी चमकदार आहे की बोलूच शकत नाही आपण त्याच्याबद्दल.
बरं, पहिला प्लॉट होता कसा साहेब, दाखवता का तिथं थोडासा? हा ग्रोथ अशा पद्धतीचा तुमचा प्लॉट पहिला होता, कारण आपण ती पण फोटो काढलेले आहेत. आणि नंतरचा प्लॉट हे काय अशा पद्धतीने त्यांचा ग्रोथ आलेला आहे. साहेब तुम्ही काय काय वापरलं याला?
ग्रो मॅजिक आणि माय स्प्रेच एवढेच बाब.
एवढंच वापरले तरी एवढा तुम्हाला जबरदस्त रिझल्ट आला आहे.
हो हो.
हां ठीक आहे. आता जमिनीतून पण आपल्याला काय वापरायचं साहेब प्रोडक्ट? बरं, तुम्ही समाधानी आहेत का? तुम्ही मला तुमच्या भावाचा फोन आलता की साहेब आम्हाला रिझल्ट समाधानकारक आला आहे, तुम्ही आम्हाला भेट द्या म्हणून, त्यासाठी मी इथं आलतो साहेब अजून परत.
रिझल्ट छान दिसतोय.
हां साहेब, रिझल्ट कसा वाटतो? तुम्ही पण होतो त्या दिवशी औषध घेताना.
हा, होतं की.
हां, कसं काय वाटतं आता?
हा, बरा दिसते.
हां बरा, म्हणजे चमक कसं काय आणि फुलकळी कसं काय?
चमक चमक आहे, फुलकळी आली.
पहिले एकरात तुम्ही किती कॅरेट काढत होतो एक दिसाड? सहा कॅरेट.
हा, सहा.
हां साहेब, सहा का काढत होतो ना. मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओवर सांगतो, जर आमचं कृषी जर तुम्ही वापरलं तर तुम्ही दहा काढणार, चार तुम्हाला वाढवून देणार एवढं एवढ्या प्लॉटमध्ये. हे बघू शकता साहेब, एक चार तुम्हाला सांगितलं आहे पण तुम्हाला जास्तच निघणार साहेब. हां, पण कम कंटिन्यू ह्या प्लॉटमध्ये कृषीची करा इंडिया ॲग्रोची.
चाल, वाढल्यावर काय हरकत आहे करायला.
हां ठीक आहे.
ओके.
जय माय लाईफस्टाईल.